वरळीत पुन्हा हिट अँड रनची घटना. चार चाकीच्या धडकेत दुचाकी स्वाराचा मृत्यू. चार चाकी चालक ठाण्यातील व्यावसायिक. पंतप्रधान मोदींचा महाराष्ट्राला नेहमीच आशीर्वाद. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची माहिती. फडणवीसांनी घेतली पंतप्रधान मोदींची सदिच्छा भेट. रात्री खडकवासलातून विसर्ग वाढवला. 11,000 क्युसेक वेगाने विसर्ग. पुणेकरांना सतर्कतेचा इशारा. विधानसभेसाठी महायुतीचं जागा वाटप अंतिम टप्प्यात. विधानसभेच्या 288 जागांची चाचपणी, निरीक्षकांची नेमणूक. आरक्षणाबाबत महाविकास आघाडीने भूमिका स्पष्ट करावी. मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्यायचे का? प्रवीण दरेकरांचा पवार, उद्धव आणि पटोलेंना सवाल. शपथ घेताना गवळींचं जय एकनाथ. नार्वेकर म्हणाले ठाकरेंचा आभारी. परिषदेच्या 11 आमदारांनी घेतली शपथ. तरुणीची हत्या लव जिहादचा प्रकार. यशस्वी शिंदेची हत्या लव जिहादचा प्रकार, भाजपाचं वक्तव्य. उरणमध्ये तरुणीची हत्या, आरोपीला फाशीची मागणी. नेमबाजीत भारताने मिळवलं पहिलं पदक. मनू भाकरला ऑलिम्पिकमध्ये कांस्य पदक. पंतप्रधान मोदींकडून मनू भाकरला शुभेच्छा. बॅडमिंटनपटू PV Sindhu विजयी. सिंधूने मालदीवच्या फातिमाला नमवले. पॅरिस क्रीडा कुंभमेळ्यात भारताचा विजय. टेबल टेनिसच्या पहिल्या फेरीत भारताचा विजय. भारताची श्रीजा अकुला टेबल टेनिसमध्ये विजयी. स्वीडनच्या क्रिस्टिना कार्लबर्गला नमवले.